नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते. आपण बघतोय सध्या अंबड चौफुली ते नूतन वसा या ठिकाणी हा सिमेंट रोड झालेला आहे. या विषयावरती दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी TV बुलंदसेनेत आपण बातमी लावली होती आणि त्याच्यानंतर 7 दिवसाच्या आत महानगरपालिकेचे आयुक्त श्री खांडेकर यांना आम्ही मुदत दिली होती रस्त्याची आणि त्यांनी 24 तारखेला रस्त्याचं काम चालू केलं आणि आज जवळपास 3 फेब्रुवारी 2024 रोजी हे काम जवळपास 50% काम झालेलं आहे. त्याबद्दल मी समाधान व्यक्त करतो. या निमित्ताने माझ्यासोबत काही जालनेकर उपस्थित आहे. काय नाव आहे आपलं?
माझं नाव शेख रशीद आहे.
अच्छा, बरं, एक मिनिट, हा रस्ता झाल्याबद्दल तुमचं समाधान आहे का नाही?
आणि मी खूप समाधान आहे.
अच्छा, आपण बघतोय TV बुलंद सेनेच्या स्क्रीनवरती आणि हा रस्ता कोणी सुरू केला तुम्हाला माहीतच आहे ना?
तुम्ही केला, लोकसभेचे नेते तुम्ही.
अच्छा, बरं, समाधान आहे का नाही तुमचं मग या रस्त्याबद्दल?
खूप खूप समाधान झालं तुम्ही रस्ता चालू केल्याबद्दल.
साहेब, मी या रस्त्यासाठी सातत्याने आयुक्त संघ माहिती 2 वेळेस बैठक झाली, त्याच्यानंतर मी सार्वजनिक बांधकाम मंत्रालय या मुद्द्यावर बोललो, कलेक्टरला बोललो आणि आता याच निमित्त तुम्ही माझा सत्कार आयोजित केला होता, पण मध्यंतरी तुमचे बंधू वारले, त्याच्यामुळं मग आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहे आणि त्याच्यामुळे सत्कार आज नाही तर उद्या होईल.
हो. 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 हो साहेब. होईल.
विषय त्याचं महत्त्व नाही, विषय कामाला महत्त्व असतं आणि आज हे काम पूर्ण होतं आहे.
हो हो.
आणि बरं, हा डिवायडर टाकणं गरजेचं होतं की नाही?
गरजेचं आहे, गरजेचं आहे. ॲक्सिडेंट त्याच्यामुळं कमी होणार आहेत.
अच्छा अच्छा अच्छा
आणि ते चांगलं टाकलं तुम्ही, मस्त चांगलं काम बी चांगलं झालेलं आहे.
अच्छा अच्छा.
आता फक्त एका साईडचा रोड बाकी आहे.
या ठिकाणी काही जालनेकर उपस्थित आहे. आणि काय नाव तुमचं?
हो, बोला, नाव बोला.
काय नाव तुमचं? नाव काय?
मस्के.
बरं, रोड कसा झाला, कसं वाटतं तुम्हाला?
रोड चांगला झाला.
पहिला काय प्रॉब्लेम होता?
पहिला गड्डे गुड्डे होते.
हां, तर त्याच्यामुळं हे तर 7 वर्षांचा रोड नव्हता ना खराब. हे आम्ही 23 नोव्हेंबर 2023च्या दिवशी आपलं दिवाळीच्या दिवशी हा मुद्दा मांडला चॅनलला आणि आमच्या कामाची दखल घेतली. चला ठीक आहे, धन्यवाद. बरं, आणखी काय सांगता तुम्ही बाकी?
बस तुमचा आभार आहे बनवल्याबद्दल.
अच्छा, मग
आणि आमचे बंधू बी इथं, आमच्या बंधू संग बी बोला.
अच्छा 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 अच्छा. काय नाव आहे तुमचं?
शेख आमेर.
अच्छा अच्छा. बरं, कसं वाटतं तुला, समाधान वाटतं की नाही वाटतं?
समाधान वाटतो.
अच्छा, रोड झाल्याबद्दल आणखी प्रश्न सुटले जात आहे हे कधी कमी होतं का?
ॲक्सिडेंट वगैरे कमी झाले ना.
ॲक्सिडेंट वगैरे कमी झाले, डिवायडर टाकलं.
अच्छा अच्छा, बरं बरं, चालेल, धन्यवाद, thank you. आणि धन्यवाद साहेब, राहू द्या तुमचं सहकार्य असंच लोक. बरं बरं बरं.
हो, कधी बी सहकार्य आहे साहेब तुम्हाला.
लोक मनापासून कौतुक करतायत आणि आपण बघतोय जालना ते अंबड चौफुलीचा रस्ता आणि हा गाड्या व्यवस्थित चालतायत. स्वराज्याचा बुलंद.